अजितदादाचा वाद आहे मी शब्दाचा पक्का आहे मायमाऊलीनो आता तुम्हाला जो काही आता सप्टेंबरचे पैसे सोडलेत आमचीच मुलगी आदिती तटकरे त्या खात्याची मंत्री आहे आत्ताच येताना विक्रमला विचारा मी गाडी फोन लावला होता तिला आणि तिला सांगितलं की लवकर पैसे ते सगळे संपवा ते संपवले की पुढचे पैसे सोडतो आणि मग माझ्या मायमऊलींना ऑक्टोबरचे नोव्हेंबरचे तीन हजार रुपये परत तुम्हाला पाठवतो जसं माझ्या रक्षाबंधनला मी तीन हजार रुपये दिले महायुती सरकारने दिले तसं भाऊबीज आहे भाऊबीजेला पण माझ्या बहिणीला माझ्या माय मी खाली हाताने पाठवणार नाही तिला देणार म्हणजे देणार हा माझा वाद आहे हे सांगायला मी जनसन्मान यात्रेच्या जातो मायभाऊली सगळ्यांना सांगा घरी जाऊन सगळ्यांना शुभेच्छा पर्वापासून दिवाळीचं पर्व सुरू झालेलं आहे आज पाडवा आहे पाडव्याच्या देखील सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा हा पाडवा म्हणजे नवीन संकल्प नवीन पर्व सगळ्यांच्या आयुष्यामध्ये सुख समृद्धी आनंद घेऊन येवो अशा मनापासून शुभेच्छा सगळ्यांना शुभेच्छा तमाम महाराष्ट्रातल्या लाडक्या बहिणींना लाडक्या भावांना लाडक्या ज्येष्ठांना लाडक्या शेतकऱ्यांना सगळ्यांना शुभेच्छा बळीराजाचा आलेलं संकट दूर हो आणि त्याच्या आयुष्यात देखील हा पाडवा सुखाचे आनंदाचे समृद्धीचे दिवस घेऊन येवो हो। भावबीजाच्या भाव वाट बघत म्हणजे ते लाडक्या बहिणींच्या भाऊबीज मिळणारच भाऊबीज मिळणार आणि लाडकी बहीण योजना कायम सुरू राहणार लाडक्या बहिणींनो आणि बहिणींना खुशखबर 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 बावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या दिवशी दोन हजार पंचवीस ची सर्वात मोठी बातमी आलेली आहे लाडक्या बहिणींनो तीन मोठ्या खुशखबर आपल्यापर्यंत पोहोचलेल्या आहेत त्या सगळ्या खुशखबर मी तुम्हाला सहित दाखवणार आहेत तर बघा लाडक्या बहिणीनो सोळावा हप्ता म्हणजे ऑक्टोबर महिन्याचा हप्ता याची उत्कंठा महाराष्ट्रातील सगळ्याच बहिणींना लागलेली होती तर या तारखे निमित्ताने या दिवाळीच्या हप्ता निमित्ताने भावीच्या हप्ता निमित्ताने तारीख सुद्धा फिक्स झालेली आहे सोळावा हप्ता कधी भेटणार आहे त्याचबरोबर लाडक्या बहिणींनो तीन खुशखबर आलेले आहे मी एक खुशखबर सर्वात शेवटीला सांगतो पण दोन खुशखबर तुम्हाला व्हिडिओच्या पहिल्यांदा सांगतो लाडक्या बहिणी ई केवायसी बाबत आनंदाची बातमी आलेली आहे त्याचबरोबर तुम्ही जर व्हिडिओ बघितला असेल तर त्यामध्ये सांगितलं आहे की अजितदादा पवारांनी दोन महिन्याचे पैसे म्हणजे ऑक्टोबर प्लस नोव्हेंबर महिन्याचे पैसे एकत्र वाटप करतो अशी सुद्धा घोषणा केलेली आहे सोबतच लाडक्या बहिणीनं तुम्ही जर बघितलं असेल निवडणुका पुढे आहेत निवडणुका पुढे आहेत स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका पुढे असल्यामुळे सरकारच्या महत्वाच्या घेऊन येतोय तर लाडक्या बहिणींनो त्या सगळ्या बातम्या तुम्हाला प्रूफ सहित दाखवतोय तर व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा आणि जी महत्वाची एकदम महत्वाची बातमी आहे ज्या अपात्र बहिणी होत्या त्यांना पैसे मिळणार की नाही त्याचीही घोषणा करण्यात आली आहे तर बघा लाडक्या बहिणींनो मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना लाडकी बहीण लाडक्या बहिणींसाठी खुशखबर लाडकीच्या ई केवायसी ला ब्रेक लागलेला आहे बघा महाराष्ट्रातील असंख्य लाडक्या बहिणींची ई केवायसी तुर्तास काही कालावधीसाठी थांबवण्यात था आली आहे पण लाडक्या मग आम्ही केवायसी करायची की, की नाही हा जर प्रश्न तुमचा असेल तर तुम्ही केवायसी करणं कंटिन्यू ठेवा जोपर्यंत सरकार म्हणणार नाही की आता थांबाच हे फक्त आणि फक्त त्यांनी एक स्टेटमेंट दिलेलं आहे की बाबा स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका पुढे आहे म्हणून आपल्याला लॉस नको व्हायला म्हणून सरकारने हे स्टेटमेंट केलेलं आहे की काही कालावधीसाठी आम्ही बंद करतो आणि ते पुन्हा चालू करतो पण लाडक्या बहिणींनो जोपर्यंत सरकारकडून एखादी असं जी आर येत नाही तोपर्यंत तुम्हाला तुमची ई केवायसी सी करणं बंधनकारक आहे आणि ते तुम्ही करायलाच पाहिजे बघा लाडक्या बहिणींनो आता या बातम्या का बरं येत आहे जर तुम्ही बघितलं असेल की स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणूक आहेत स्थानिक स्वराज्य संस्था म्हणजे नगर परिषद महानगरपालिका नगरपंचायत जिल्हा परिषद पंचायत समिती आणि ग्रामपंचायत आल्यामुळे लाडकीच्या ई केवायसी ला ब्रेक लागू शकतो म्हणजेच काय सरकारला जे विधानसभा निवडणुकीमध्ये लाडकी बहीण योजनेमुळे जो फायदा झाला सरकार जिंकलं मग आता जो लाडक्या बहिणींच्या मनामध्ये असंतोष निर्माण झालेला आहे तो असंतोष पुसून टाकण्यासाठी किंवा लाडक्या बहिणींचा पाठिंबा घेण्यासाठी सरकारने सरकारने ही घोषणा केलेली आहे की ई केवाय सी ही प्रक्रिया आहे हे काही कालावधीसाठी थांबवायची आणि ती नंतर पुन्हा सुरू करायची पण अजूनही याच्यावर ठाम मत झालेलं नाही म्हणून तुम्ही जर लाडक्या बहिणी असाल तर तुम्ही ती लवकरात लवकर पूर्ण करावी हीच माझी अपेक्षा आहे आणि त्याचबरोबर त्यांनी सांगितलं आहे ऑक्टोबर महिन्याचा लाभ कधी दिला जाणार आहे ऑक्टोबर महिन्याचा लाभ आणि त्यामध्ये अजित दादा पवारांचं स्टेटमेंट आलेलं आहे अजित दादा पवारांचा व्हिडिओ सुद्धा मी तुम्हाला सुरुवातीला बघितला असेल आणि त्या व्हिडिओमध्ये त्यांनी काय म्हटलं माहितीये का की दोन महिन्याचे पैसे म्हणजे ऑक्टोबर आणि नोव्हेंबर या दोन महिन्याचे पैसे लाडक्या बहिणींना भेटणार आहेत म्हणजे तुम्हाला जर पंधरावा हप्ता म्हणजे सप्टेंबर महिन्याचा हप्ता भेटला असेल लाडक्या तर तरच तुम्हाला ऑक्टोबर आणि नोव्हेंबर महिन्याचा हप्ता भेटणार आहे तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा तुमच्यापैकी कोणत्या कोणत्या बहिणीला सप्टेंबर महिन्याचा हप्ता भेटलेला आहे कारण स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहेत आणि म्हणून सरकारने हे दोन महत्वाचे निर्णय घेतलेला आहे तिसरा मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटीला सांगतोय म्हणून शेवटपर्यंत व्हिडिओला की बघा ऑक्टोबरचा लाभ पुढील आठवड्यामध्ये पुढच्या आठवड्यामध्ये ऑक्टोबरच्या मध्ये लाडक्या बहिणीनं तुम्हाला ऑक्टोबर महिन्याचा लाभ भेटणार म्हणजे भेटणार आणि त्याच्यानंतर नोव्हेंबर मध्ये सुद्धा लगेच सुरुवातीलाच ऑक्टोबरचाच भेटला आणि प्लस नोव्हेंबरचा म्हणजे ऑक्टोबरच्या शेवटच्या मध्ये आणि नोव्हेंबरच्या पहिल्या मध्ये तुम्हाला दोन्ही महिन्याचे लाभ दिले जाणार आहे कारण स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहेत स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहे आणि सरकारला कळून आहे की लाडक्या बहिणींच्या सपोर्ट शिवाय आपण जिंकू शकत नाही नाहीतर आपल्याला पराभवाला समोर जाऊ लक्ष लागू शकतं म्हणून सरकारतर्फे असे महत्वाचे निर्णय घेण्यात आले की ई केवायसी ला सुद्धा ब्रेक लावण्यात आला लाडक्या बहिणींची ई केवायसी ला ब्रेक लागलेला आहे पण लाडक्या बहिणींनो जोपर्यंत ऑफिशियल स्टेटमेंट सरकारकडून येत नाही तोपर्यंत तुम्हाला केवायसी करत राहणं गरजेचं आहे आणि जो ऑक्टोबर महिन्याचा हप्ता सुद्धा तुम्हाला मिळणार आहे नोव्हेंबरचा हप्ता सुद्धा मिळणार आहे बरोबर त्यानंतर लाडक्या बहिणींनो हे छोटेस आहे ऑक्टोबरचा हप्ता अपडेट तर मिळणार मिळालीच तर मी तुम्हाला सांगितलंच पण ई केवायसी तुम्हाला करायची आहे बरोबर कारण सरकार पासून जेव्हा ऑफिशियल स्टेटमेंट येत नाही तोपर्यंत तुम्हाला ई केवायसी करणं गरजेचं आहे पण आता असंख्य लाडक्या बहिणी अशा आहेत की त्यांच्याकडे पती नाहीये एक तर पतीसोबत डायवॉर्स झालाय किंवा पतींची डेथ झाली आहे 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 निधन किंवा किंवा वडील वडिलांची डेथ झालेली आहे त्याचबरोबर त्यांच्या राशन कार्ड मध्ये कोणाचीच इन्फॉर्मेशन उपलब्ध नाही त्याचबरोबर काही बहिणी अशा आहेत की त्यांच्या पतीकडे मोबाईल नंबरच नाही कारण की आधार कार्ड त्यांनी खूप आधी काढलेलं होतं अशा स्थितीमध्ये किंवा मोबाईल नंबर बंद झालेला आहे अशा स्थितीमध्ये त्या लाडक्या बहिणींनी काय करावं हा प्रश्न या ठिकाणी उपस्थित केला जात आहे म्हणून सरकार येणाऱ्या एक ते दोन दिवसांमध्ये या ई केवायसी बद्दल मोठी अपडेट देऊन तुम्हा सर्वांना वडील आणि पती नाही ओ टी पी येत नाही यासाठी अपडेट करणार म्हणजे करणार कारण की निवडणुका पुढे आहेत होऊ शकतं सरकार मे बी की ही जी ई केवायसीची प्रक्रिया आहे तुर्तास थांबवू सुद्धा शकतात necessary... कारण निवडणुका पुढे आहेत आणि जर सरकारला माहित आहे की लाडक्या बहिणींना जर नाराज केला तर आपल्याला प्रभावाला पुढे जावं लागू शकतं म्हणून लाडक्या बहिणींनो ही जी ई केवायसी आहे तुर्तास थांबवली जाऊ शकते पण अजूनही थांबवलेली आहे का नाही ज्या बहिणींची ई केवायसी राहिलेली आहे त्यांनी लवकरात लवकर ई केवायसी करून घ्या त्यानंतर अत्यंत महत्वाची गोष्ट अत्यंत महत्वाची बाब या ठिकाणी मी तुम्हाला लाडक्या बहिणींनी सांगतो अत्यंत महत्वाची बाब की ज्या बहिणी अपात्र ठरलेल्या होत्या जून जुलै ऑगस्ट मध्ये बरोबर सत्तावीस लाख बहिणी अपात्र ठरल्या होत्या जून जुलै ऑगस्ट महिन्यामध्ये मग या बहिणींना आता लाभ मिळणार आहे का तर लाडक्या बहिणींनो सरकारी सूत्रांनुसार किंवा जे शासन आहेत यानुसार मला तरी असं वाटतं निवडणुका जवळ आलेल्या आहेत बरोबर स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका जर जवळ आलेल्या आहेत मे बी पॉसिबल जून जुलै ऑगस्ट सरकार लाडक्या बहिणींना देऊ शकतो ज्या बहिणी ऑगस्ट मध्ये अपात्र आपलं नाव आणि आपला जिल्हा कमेंट बॉक्स मध्ये सांगावा ज्या बहिणी जुलै पासून होत्या त्यांनी सुद्धा जुलै ऑगस्ट म्हणावं आणि ज्या बहिणी ऑगस्ट मध्ये होत्या त्यांनी ऑगस्ट मध्ये टाकावं आणि सोबतच ज्या बहिणी सप्टेंबर महिन्यामध्ये सुद्धा अपात्र ठरलेल्या आहे सप्टेंबर महिन्यामध्ये त्यांना सुद्धा लाभ भेटू शकतो त्यांना सुद्धा लाभ भेटू शकतो सर्वात मोठी अपडेट आहे म्हणून मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटीलाही सांगतोय की ज्या अपात्र बहिणी होत्या ज्यांना जून जुलै ऑगस्ट सप्ताह भेटले नाही अशा बहिणींना सुद्धा आता पैसे भेटू शकतात पण याचं कन्फर्मेशन नाहीये पुढे निवडणूक आहे तर सरकार कोणत्याच लाडक्या बहिणींना नाराज करू शकत नाही जर सरकार नाराज केला तर लाडक्या बहिणी सरकारला जिंकून देणार नाही आहेत म्हणून सरकार ह्या हे जे तीन महिन्याचे पैसे आहेत लाडक्या बहिणींच्या अकाउंटमध्ये पाठवू शकतो ज्या बहिणींना सप्टेंबर महिन्याचा हप्ता भेटलेला नाहीये त्या बहिणींना सुद्धा पंधराशे रुपये देऊ शकतो असं आपल्याला सरकारी माध्यमांकडनं माहिती किंवा इन्फॉर्मेशन भेटलेली आहे त्यानंतर लाडक्या बहिणींना सर्वात महत्वाची माहिती मी तुम्हाला इथे देतो हे आपल्या महाराष्ट्राचे अजितदादा पवार आहे दादा पवार पवा यांनी सुद्धा मोठे वक्तव्य केलेले आहे लाडक्या बहिणींसाठी ऑक्टोबर प्लस नोव्हेंबर महिन्याचा हप्ता काय देणार आहे एकत्र देणार असल्याची चर्चा सुद्धा त्यांनी केली आहे त्यांनी सरळ सांगितलं आहे की दोन्ही महिन्याचे हप्ते एकत्र देतो म्हणजेच ऑक्टोबरचा हप्ता ऑक्टोबर महिन्यामध्ये आणि नोव्हेंबरचा हप्ता नोव्हेंबर महिन्यामध्ये म्हणजे लाडक्या बहिणींना एक असंतोष त्यांच्या मनामध्ये निर्माण झालाय तो असंतोष पुसून टाकला जाईल आणि सरकारचंही जे म्हणणं होतं ज्या महिन्याचा लाभ त्या महिन्यामध्येच मिळणार ऑक्टोबरच्या लास्ट वीक मध्ये पंधराशे रुपये आणि नोव्हेंबरच्या पहिल्या मध्ये पंधराशे रुपये म्हणजे दोन्ही महिन्याचा लाभ एकत्र दिला जाईल असे मोठे वक्तव्य असं मोठं प्रॉमिस अजितदादा पवारांनी केलाय का केलाय निवडणूक पुढे आल्यामुळे आणि मी तुम्हाला नेहमी सांगत असतो लाडक्या बहिणींनो की आपल्या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून ज्या सगळ्या ऑथेंटिक इन्फॉर्मेशन मी तुमच्या समोर दाखवतो त्या की महत्वाच्या असतात ज्या की तुमच्यासाठी जाणून घेणं समजून घेणं गरजेच्या असतात लाडक्या बहिणींनो ई केवाय सी ला ब्रेक सुद्धा लागला दुसरी ज्या अपात्र बहिणी होत्या त्यांना लाभ सुद्धा भेटू शकतो आणि सोबतच ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचा जो हप्ता आहे ऑक्टोबरचा हप्ता ऑक्टोबरच्या एंडिंगला नोव्हेंबरचा हप्ता नोव्हेंबरच्या सुरुवातीला असे सगळेच पैसे तुम्हाला भेटू शकतात तसं कोणत्या कोणत्या लाडक्या बहिणींना वाटतं की सरकारना निवडणूक पूर्वी या ज्या गोष्टी आहेत त्या करून आणाव्यात आणि लाडक्या बहिणींना सगळे पैसे वाटप करावे नक्की कमेंट बॉक्स मध्ये सांगा तुमचे काही क्वेश्चन असतील तुमची काही मानणी मागणी असतील तर नक्की कमेंट बॉक्स मध्ये सांगा लाडक्या बहिणींना कारण जर तुम्ही बघितलं असेल कालच आपण अशा पद्धतीचा व्हिडिओ बनवला होता की ई केवायसी बद्दल सरकारने लवकरात लवकर अपडेट करावी आणि आजच तशा पद्धतीची न्यूज आली आहे म्हणून आपण जे व्हिडिओ बनवतो ते ऑथेंटिक असतात आणि महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यापर्यंत पोहोचतात आणि जसं जर कानाकोपऱ्यामध्ये पर्यंत पोहोचत आहे तर सरकार पर्यंत सुद्धा पोहोचत असतील म्हणून लाडक्या बहिणींना या व्हिडिओला इतकं लाईक करा इतकं शेअर करा इतकं चॅनलला सबस्क्राईब करा की महाराष्ट्रातील तमाम बहिणींपर्यंत या गोष्टी पोहोचल्या पाहिजे आणि सरकारपर्यंत सुद्धा पोहोचली पाहिजे जेणेकरून आपली जी मागणी आहे किंवा ज्या संकल्पना सरकार टाकत आहे त्या परिपूर्ण होतील आणि लवकरात लवकर आपल्याला ज्या अपात्र बहिणी आहेत त्यांनाही लाभ मिळेल ज्या पात्र बहिणी आहेत त्यांना सुद्धा ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचा लाभ मिळतील सगळ्याच लाभ मिळतील ई केवायसी प्रक्रिया सुद्धा काही कामासाठी थांबवली जातील वडील आणि पती यांचा आधार क्रमांक सुद्धा त्या ठिकाणी ऍड केला जाऊ शकतो किंवा त्यातला बायपास काही प्रोसिजर आहे का म्हणून लाडक्या बहिणीनो आता तुमची वेळ आहे आता बघूया की या महाराष्ट्राच्या माता भगिनी बहिणी कितपर्यंत आपल्याला सपोर्ट करतात आणि आपला व्हिडिओ कुठपर्यंत जातो नक्की कळेल तर आता इथे थांबतो लाडक्या बहिणीनो काही प्रश्न असेल तर कमेंट बॉक्स मध्ये नक्की सांगा आपण त्या पद्धतीने व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करू जय हिंद जय महाराष्ट्र जय श्रीराम